अहमदनगर जिल्ह्यामध्ये नेवासा इथल्या सोनई हत्याकांड प्रकरणी सर्व 6 दोषींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं हा ऐतिहासिक निकाल सुनावलाय. प्रेम प्रकरणातून जानेवारी 2013 मध्ये सचिन सोहनलाल, संदीप राजू धनवार आणि राहुल कंडारे यांची निर्घृण हत्या करण्यात आली होती. नेवासे फाटा इथल्या त्रिमूर्ती पावन प्रतिष्ठानमध्ये हे तिघे कामाला होते. स्वच्छतागृहाची टाकी साफ करायची असं सांगून त्यांना विठ्ठलवाडीला बोलावण्यात आलं. धनवार आणि कंडारे यांचा खून करून मृतदेह कोरड्या विहिरीत पुरण्यात आले, तर घारू याचं मुंडकं आणि हातपाय तोडण्यात आले होते. या तिहेरी हत्याकांड प्रकरणी प्रकाश दरंदले, रमेश दरंदले, पोपट दरंदले, गणेश दरंदले, अशोक नवगिरे, संदीप कुऱ्हे यांना मरेपर्यंत फाशीची शिक्षा सुनावण्यात आली आहे. जात आणि धर्माचं भांडवल करणाऱ्या व्यक्तींना वेळीच जरब बसायला हवी असं परखड मत मांडत न्यायालयानं ही शिक्षा सुनावल्याचं उज्ज्वल निकम यांनी म्हटलंय. न्याय मिळाल्यानं धनवार कुटुंबियांनी न्यायव्यवस्थेचे आभार मानले आहेत. मृतांच्या नातेवाईकांशी बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी योगेश खरे यांनी.
जातीभेदाच्या चालीरीतींना बचक बसेल असा निकाल जो आहे तो आज न्यायाधीशांनी दिलेला आहे. सोनई हत्याकांडामध्ये सहाहीच्या सहाही आरोपींना मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात आलेली आहे, मरेपर्यंत फाशी देण्यात सुनावण्यात आली आहे. काय तुमची पहिली प्रतिक्रिया आहे, काय वाटतंय तुम्हाला, एकूण तुमच्या मागणीप्रमाणे ही शिक्षा मिळाली?
आम्ही सर्व समाज बांधव खूप आनंदित आहे व उज्ज्वल निकम साहेबांचा आभार मानतो व न्यायमूर्ती वैष्णव साहेबांचा पण आभार मानतो की त्यांनी खूप चांगला निर्णय दिलेला आहे व ज्या ज्या पद्धतीने मला 5 वर्षापासून माझे पूर्ण समाज बांधव व ह्युमन राईट्सची माणुसकी पूर्ण टीम हे सपोर्ट करत आहे, त्यांचा सर्वांचा धन्यवाद करतो.
तुम्हाला असं वाटतंय की जे काय न्यायालयाने सांगितलंय की पीडित कुटुंबियांना मदत देण्यात यावी, आर्थिक मदत तुम्हाला आतापर्यंत मिळाली का, काय मिळायला हवी असं तुम्हाला वाटतं?
आणि आतापर्यंतची जी ॲट्रॉसिटी अंतर्गत समाज कल्याण विभागाकडून जी मदत मिळायला पाहिजे होती त्याच्यात ती मदत पूर्णपणे मिळालेली नाही आहे. जसं नुकतंच नितीन आगे खरडा प्रकरणासंदर्भात नितीन आगे या युवकाची हत्या झाल्यानंतर मुख्यमंत्र्यांनी ताबडतोब त्याच्यामध्ये नितीन आगे यांच्या कुटुंबाचं पुनर्वसन करण्यासंदर्भात जे घोषित केलं, तसंच या कुटुंबामध्ये जे कंडारे आणि घारू आणि फिर्यादी या तिघांना आतापर्यंत समाज कल्याण विभागाकडून कुठल्याच प्रकारची मदत मिळालेली नाही आहे.
की न्यायालयाने आज आदेशामध्ये स्पष्टपणे म्हटलंय मदत मिळायला हवी, तर त्याबद्दल आपण समाधानी आहात?
त्याबद्दल समाधानी आहे आणि मी सर्वप्रथम वैष्णव साहेब आणि उज्ज्वल निकम साहेबांचा मी धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी महाराष्ट्रभरामध्ये जिथं आपण पुरोगामी महाराष्ट्र म्हणतो फुले शाहू आंबेडकरांचा, तिथे एक दलित कुटुंबावरती जे होणारे जे अन्याय अत्याचार आहे त्यांना वाचा फोडून आणि लोकशाहीवरती आणि न्यायव्यवस्थेवरती जे पूर्ण भारताच्या प्रत्येक नागरिकांचा विश्वास असतो तो आज कदाचित आम्हाला या न्यायाच्या माध्यमातून दिसून आलेला आहे. या निकालानंतर आता सर्वसामान्य माणसाची आणि अति समाजातील मागासलेल्या माणसाची न्यायव्यवस्थेवरचा जो विश्वास होता तो पूर्णपणे विश्वास आहे.
एकूणच आपण बघितलं तर जो काही निकाल लागलेला आहे आणि जी कठोर शिक्षा सुनावण्यात आली आहे त्यामुळे न्यायव्यवस्थेचा जो विश्वास होता सर्वसामान्याचा तो अधिक दृढ झाला आहे आणि येत्या काळामध्ये अधिक याला बळकटी मिळेल आणि जातीव्यवस्थेच्या ज्या भिंती आहेत त्या दूर होतील अशी अपेक्षा करायला हरकत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट सोनू भिडेसह योगेश खरे, झी मीडिया, नाशिक.
Zee 24 तास रहा एक पाऊल पुढे.